तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आता शिमगा चैतीचं ऊन चालू आहे आणि हा शिमग्याचा महिना आहे मित्रांनो. इतकं जे ऊन कडक ऊन आहे का नाही, म्हणजे जित्राप सुद्धा उन्हात चरा चराना. सकाळचं काय चरल दहा अकरा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाचच्या पुढं जे काय खाईल तेच तसंच, नाही तर दिवसभर जित्राप सुद्धा मेंढरं सुद्धा चरेना. तर अशी सावलीला निवांत उभी राहिली ते. आता गडी जेवलं बिवलं मस्तपैकी आणि पाणी पाजून आणले ना उन्हा सावलीला उभी केली ते. तर या अशा प्रकारे मित्रांनो ज्वारीची वावरं आपल्याला भेटते ते. तर सुंदर अशी मेंढरं उन्हाची थांबली ते. आता थांबतील थांबतील आणि परत सावलीला जातील, म्हणजे जास्त ऊन त्यांना बी सोसाना, इतकं ऊन झालंय. तर आता उन्हाळ्या दिवसाच्या मित्रांनो या अशा प्रकारच्या वायदुळी येतात बरं का, म्हणजे थोडक्यात वादळ, म्हणजे पाला पाचोळा जे काय आहे ना ते असं वाऱ्याचं गोल गोल चक्र फिरतं, त्याला आम्ही वायधूळ म्हणतो, वायधूळ. ते अशा प्रकारे बघा वायधूळ. तर अशा प्रकारे बघा हे लिंब आहे मित्रांनो. आता चैतीची पालवी फुटली लिंबाला व्यवस्थित अगदी. इथं बारीक चन्नाचं झाड आहे आणि वर लिंबाचं मोठं झाड आहे. त्या लिंबाच्या झाडाखाली आणि ह्याच्या खाली अशा प्रकारे सुंदर अशी आपली मेंढरं सावलीला उभी राहिली ते. आणि त्या लिंबाखाली जे उभी राहिली ते त्या आपल्या भगत दादाची संतादाजीची मेंढरं त्या लिंबाखाली सावलीला ब बसली ते गडीभर उभी राहिली ते. तर आता उन्हाळा दिवस म्हणल्यावर थोडंफार मग वारं बी ना काय वारं सुटाना, आणि वारं सुटलं तर डायरेक्ट ते गोल गोल चक्रच करतंय वायधुळच डायरेक्ट. आता कर्जत साईडला आहे आम्ही. ऊन तर भरपूर झालंय इकडं, बागायत बाग कमी असल्यामुळं आम्ही म्हणजे बागायतच जर समजा गेलं तर मग तिकडं ऊस बागायत असल्यामुळं चारा भेटत नाही, त्यामुळे असल्या वरकाशी बागातच यावं लागतं. इकडं ज्वारीचा ह्याचा पाला पाचोळा भेटतो आणि एक अर्ध कांद्याचं वावर भेटतं. आणि लिंबापाची मेंढरं तो का तिकडं पलीकडं मोठा लिंब दिसतोय पलीकडं, त्या लिंबाखाली उभी राहिली ते सावलीला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता मेंढरं दिवसभर चारली पाला पाचोळ्याने आणि आता पाणी पाजायची. शेततळ आहे बघा, तुम्हाला धावतो पुढे गेल्यावर. तर शेततळ्यावर पाणी पाजायची आणि पातीच्या रानात न्यायची. तोपर्यंत बिराडं जाते ते आपली बघा तिथं. ऊन खाली झाल्यावर कोकऱ्यांचं यांचं हाल होत नाही, त्यामुळं ऊन खाली झाल्यावर जरा ऊन कमी झाल्यावर बिराडं गोड्यावर घालतात आपलं आणि मग दुसऱ्या वावरात न्यायचं. तर यंदा चाऱ्या पाण्याचं जरा अवघड झाल्यामुळं रोज वाडा उठतोय. तर आपण आता शेततळ्याजवळ आलो आहे. पाणी आटलं.
होय होय.
बऱ्याच दिवसानंतर या तळ्यावर पाण्याला आणले पा पाजायला मित्रांनो. तर हे पाणी लय आटलं या. तर आपण पाणी लय लांब असल्यामुळे हे जवळचं पाणी बघितलं
मधी आप आप खालती मधी ये.
मित्रांनो, तरी सुद्धा उन्हाची पालापाचोळा खाल्ल्यामुळं आणि उन्हाचं पाणी पिते मित्रांनो गाळात ह्याच्यात शिरून.
तो पेत एक अर्ध. तर मित्रांनो सुंदर अशी मेंढर पाणी पाजले. आता बघा पाथीच्या रानात चाललोय तर जाता जाता इथं पाचोळ्याचं रान होतं. पाचोळ्याच्या रानात मेंढर चारीत चारीत निघालोय आणि आता बघा हे मशीन चाललंय, इथं विहीर खोदायचे शेतकरी चाललाय. तर तिचं सोंड इतकं मोठं आहे ना, ते फिरलं की आमची मेंढरं बुसत्यात. हे बुसते म्हणजे घाबरते आणि पळते ते. आता हळूहळू इथं काय मेंढरं चरणार नाहीत, कारण बुजल्यामुळं एकदा घाबरली की परत त्या जागेवर चरत नाही ते मेंढरं. तर आता डिगी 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 आपण पाथीच्या रानात जाणार आहे. किती लांब ढिगारा टाकते, सोंड केवढं आहे जबर याचा. हो का, अशा प्रकारे मेंढरं बुसते ते, म्हणजे घाबरते ते एका जाग्यावर झाली ते बरं का. त्या ह्याच्यामुळं त्या मशनीमुळं अशी घाबरते ते, टाव करते ते या आणि चराना तर बघत. कसं काय सोमवार काय ऊन काय म्हणतंय
काय म्हणतो? आला का माझ्या ऊन लागतंय बाबा, लय ऊन लागतंय येडे गत.
हा? आता वा शिळोपा पडलाय
आता सोळोपा पडला ते आता बरं वाटतंय वाय जरा दिवस वाट का गेलेलं का झालंय ते आता.
आणि दिवसभर
आलं काय लागा ऊन लागतंय रे, चालवाना बी नुसतं काय करायचं
आणि मेंढर तरी उन्हाची काय तासभर बसते ते, तासाने लगेच उठते ते.
काय बोलायचं बाबा, लय करायले.
हो म्हणून जाऊन दे आता काय
जाय दादा पाच दिवस जाय दादा आणि काय.
असं व्हायचं दिवस मावळा गेल्यावर बरं वाटते.
हम्म सोळबा पडतोय ना.
हा वखऱ्यासाठी मेंढ्या वराडते आता बोलावल्या मेंढ्या, पाथीक जायचं. तर आता तुम्हाला धावतो मेंढ्या बोलावल्या कशा माग येते आहे मित्रांनो. आता थांबली तया चरतीत आहे मेंढ्या बरं का ज्वारीच्या पाचोळ्यात. ह्यो पाचोळा असा. तर इकडं ज्वारीचे कर्जत साईडला ज्वारीची रानं भरपूर असल्यामुळं इकडं आपल्याला जरा मोकळं पटांगण नाही. तर आपल्या भगत भावची मेंढी इली एक
हा बाबा, उन्हाने पेगाळलंय.
उन्हाने पेगाळला
हो, हे बघ.
असू दे.
काय लागा ऊन लागतंय.
तर मित्रांनो आपा आता तुझ्या मोरच्या पायाला असं उभं कोकरं धरलंय त्याचा काय विषय रे?
हे असं दांबवावं लागतं रे.
ते कशामुळे धरायचं असं सांग की तुला माहिती असली तर.
अरे हे काय होतं, असं धरलं की अंग सगळं भरत आणि पुन्हा काय होतं, त्याला काम पिंड लागते.
कुठं? हा बर.
मग हे असं असं धरल्यावर काय होत नाही.
हा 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 म्हणजे बाबा असं व्यवस्थित असं छातीखाली हात घालून जर समजा धरलं तर त्याला हा आणि असं गो कुठं?
काम हे लागती. आपण गबाळतं ना, आणि असं धरल्यावर काय होत नाही त्याला.
हा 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 मादी आहे वाटतं.
माझी.
बर चला आता निघल्या मित्रांनो मेंढ्या आता या पाथीच्या रानात. चला आता थेट डायरेक्ट पाथीच्या रानात गेल्यावर थोडस धावतो तुम्हाला. सहा होय. तर मित्रांनो आपण आता पाथीच्या रानात चाललोय. बिराड तर तिथं गेलेली आहेत पहिलीच. डिगी डिगी चाललोय. आता महत्वाचा विषय म्हणजे ही मेंढर गोल येड्यावर चालली ते बघा. आणि आपाची न भगत दादाची न संतू दाजीची मोर चालली ते. माझी मेंढर का माझ्या पाठीमाग येते ते हळूहळू एका लाईनीत एकदम. तर लाईनीत जायचं कारण विषय असा आहे बघा, ह्यो मध्ये बांध आहे हिथं बरं का, आणि दोन्ही साईडने पूर्ण नांगरटी झाली तर या अशा प्रकारे. तर मोठाले ढेकळं असल्यामुळं मेंढरांना चालायला त्रास होतोय, त्यामुळे एका लाईनीत अशी चालली ते मेंढर बघा पाठीमागं हळूहळू हळूहळू. इथं एक खालतं पा पाथीचं रान आहे, ते बघत गेलाय तिकडं, ते विचारायला पाथीचं रान. तर अशा प्रकारे बघा व्यवस्थित पाठीमागं चालली ते मेंढरं. आता मी जर इथं थांबलो ना तर जाग्यावर मेंढरं थांबणार, हे दूध त्यांचे.
बघा एवढा गेप पडला म्हणजे थांबलो थोडंसं, त्यांना थोपावलं. तर म्हणजे असं मेंढराला नेणं असतं तर की बाबा त्यांना बी जखम म्हणजे असं नाही का या नांगरटातनं चालायला त्रास होतो, म्हणून आपण जसं शेपटी जाग्यावरनं चालतो तसं ती बी शेपटी जाग्यातनं चालते ते. तर चला तर मित्रांनो आता रोडला मेंढ्या लागल्या आणि सगळ्या मिळल्या बरं का एकत्र. आमची सगळी खांड हाड हाड सगळी खांड एकदम आता मिक्स झाली. सोड हाड आता अगदी मिक्स होऊन व्यवस्थित आता पातीत चारणार, सेपरेट सेपरेट काय चारायला लागत नाही आता सगळे. परत आता ह्याच्यावर संध्याकाळी एकत्रच कोंडायची, सकाळ परत आपापली ओळखून घ्यायची. तर हे आपलं पातीचं रान. हा हा होय. हा आमचा टॉमी मित्रांनो कुत्रा दहा बारा दिवस झाला हरवला होता, तो आला आणि आता गळ्यात पडतोय बघा. चल काय का हाडे बायला हे. तर अशा प्रकारे आपली मेंढर थांबली तर आपण आता बिरडाव आलोय मित्रांनो. तर सुंदर असा आमचा टॉमी भेटला. टॉमी टॉमी हे का हाड हाड आकू काय ग आकू हा हा वड छो छो काय म्हणतो टॉमी? आपला यू गावला होय. काय गावला? यू होय. कुठं होता? लांब होता होय. हा हा हुड. हा आता कवा गावला? माम गावला होय. बरं झालं ना गावला ते. अय्यो तर आमच्या आकूबाईला जो लय आनंद झाला बरं का. हा तर चला मित्रांनो आता मी <clears throat> थांबतोय इथं, भेटूया का परत नवीन व्हिडिओ मध्ये.